किती वेळ लागतंय अजून चालू करायला? किती वेळ लागतंय?
आपला यायला येणं चालू करतो.
कब? कौन आने के बाद?
ऑपरेटर.
कब आता ऑपरेटर? अभी ऑपरेटर को नाश्ता लाया, तुमको नाश्ता लाया. अभी और कितना दिन लगेगा अन्ना?
2 दिवस.
2 दिन. 2 दिन के बाद पूरा हो जाएगा. आज को पकड़ के 2 दिन गया, इसके बाद 2 दिन.
इसके बाद दो.
आज एक, कल एक, परसों एक, पूरा खत्म हो जाएगा. पक्का?
पक्का.
आज होल लेने वाले हैं कि नहीं?
लेतो.
हाँ?
लेतो.
लेंगे ना?
लेंगे.
अभी एक मटेरियल निकालने के बाद. ठीक है, जल्दी आओ, जाओ. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. श्रावण महिना देखील लागला आहे. श्रावण महिन्यात बघा, हे वातावरण बघा, एकदम पावसाचं ढगाळ देखील वातावरण मागं दिसतं बघा तुम्हाला. तर मित्रांनो, शेतामध्ये आलो होतो. आत्ताच विचारलं त्या विहीर जे खोदणारे जे कामगार आहेत ना, होल पाडणारे, त्यांना विचारलं की अण्णा, अजून किती दिवस लागते? तर ते हिंदीमध्ये बोलला. तर मित्रांनो, त्यांनी म्हणते की अजून आपल्याला एक 2 ते 3 दिवस लागेल म्हणायला लागलाय, परंतु 4-5 दिवस जातील असं वाटायला लागलं आहे मित्रांनो. आता जवळजवळ त्यांनी सांगितलं की 40 ते 43 फूट विहीर झाले, म्हणजे आपल्याला विहीर न्यायची होती 50 फूट, तर 50 फुटापर्यंत विहीर झालेली आहे आपली. तर आता बघूया की बघा, तुम्ही बी सांगा की नक्की किती फूट विहीर गेली आहे मित्रांनो. 50 फुटापर्यंत विहीर न्यायची होती, 30 बाय 30चा गाळा होता आणि खोली त्याची उंची जी होती 50 फूट आपल्याला घ्यायची होती. तर आता त्यांनी सांगितले की आपल्याला जवळजवळ 42 ते 43 फूट विहीर गेलेली आहे. तर काल देखील त्यांनी होल घेतले ते आणि होल घेतले, परंतु त्यांनी सांगितले की त्यांचा ऑपरेटर आलं नसल्यामुळे ना, ऑपरेटर आलं नसल्यामुळे त्यातलं मटेरियल काही काढणं झालं नाही. तर आता ऑपरेटर यायला लागला म्हणून सांगितलं आणि ऑपरेटर आल्यानंतर ह्यातलं हिरीतलं मटेरियल काढून ते पुन्हा <clears throat> चालू करणार आहेत मित्रांनो. तर बघा, तुम्हाला दाखवतो बघा, इथं आता JCB देखील उभा आहे. आता जवळजवळ किती वाजले तर बघा, 9, 9:30 वाजले ते मित्रांनो सकाळच्या. तर अजून देखील ऑपरेटर आलं नाही, या लागला म्हणून फोन आला होता त्यांचा आता. तर मित्रांनो बघा, तुम्हाला दाखवतो की आता मी विहीर, आपली विहीर ही किती फूट गेली आहे, तुम्ही पण नक्की बघा मित्रांनो. आपलं सांगायचं मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की आता हा व्हिडिओ दाखवतो करतोय, हिरीचा व्हिडिओ सारखे पडतात करतात. मित्रांनो, त्याच्या मागचा सांगायचा उद्देश एवढाच आहे की कौतुकाची गोष्ट आहे मित्रांनो ही एक, कारण शेतकरी हा कोणी काही आमदार खासदार नसतो मित्रांनो.
त्याच्या शेतात एखादं नवीन घटना घडते, बोर जरी पाडली किंवा एखादी म्हैस जरी घेतली किंवा एखादी विहीर जरी घेतली तर त्या शेतकऱ्यासाठी मित्रांनो लाख मोलाची गोष्ट असते, ती आनंदाची गोष्ट असते. कारण शेतकरी हा खूप कष्टातून मेहनत करून हे काहीतरी असं उभा करत असतो. त्यामुळे त्याला वाटतं की असं दाखवावं, जेणेकरून आपले शेतकरी ही काही त्यांना बी समजेल की काहीची इच्छा असते की आपल्या शेतात आपण एखादी विहीर घेतली पाहिजे, बोर घेतली पाहिजे. तर आपल्याला शेतात एकूण पाणी करायचं आहे आणि इथं हे जे क्षेत्र आहे आपलं, या क्षेत्रात आपल्याला पाणी नसल्यामुळे आपण ही विहीर घ्यायचं असं ठरवलं आहे मित्रांनो. तुम्ही तर बघितलेच आपल्याला की आपल्या पहिल्यापासून तुम्ही व्हिडिओ बघतायच. तर मित्रांनो ही देखील विहीर बघा, तुम्हाला दाखवणार आहे मी किती खोली गेली. तर नक्कीच सांगा की किती फूट गेली असेल अंदाज. तर त्यांनी तर सांगितले 42-43 फुटापर्यंत विहीर गेली आहे. तर बघा नक्कीच. चला तुम्हाला मी आता विहीर दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, आता आपण जवळजवळ चाललो आहोत आपल्या विहिरीच्या. तर मित्रांनो हे बघा, हे दगड किती विहिरीतनं आपल्या विहिरीतनं एकदम पाषाण लागलेलं आहे. त्यामुळे ना एवढी मोठी दगड आहेत ना, बरीच अशी दगड निघलेत बघा मित्रांनो. हे सगळीकडे दिसतात ना तुम्हाला, हे सगळं दगड पत्थर. आपला हा एरिया आहे थोडा दगडाचाच आहे बऱ्याच ठिकाणी. बघा इकडं पण, बघा इकडे सगळी दगडच आहे ती बघा. हे अशा प्रकारची दगड आहेत. थोडाफार मुरुम निघला आहे, थोडी माती निघली आहे. माती निघलेली आपण इकडे टाकलेली आहे, मुरुम निघलेला आहे इकडे ढिगारा लावलेला आहे बघा. आणि हे अशा प्रकारचा रॅम्प केलेला आहे आपल्या विहिरीत JCB उतरण्यासाठी मित्रांनो. बघा इथं मोटर देखील आपण आणलेली आहे विहिरीतलं पाणी काढण्यासाठी. आता इथं मोटर झाकून ठेवलेली आहे. तर ही अशा प्रकारे बघा ही विहीर आहे मित्रांनो. हे बघा ही विहीर कसं आहे आणि पाणीसुद्धा आहे मित्रांनो बरं का. कडेने थोडे थोडे झरे सुटलेत आता. पाणी देखील एकदम स्वच्छ आहे हे बघा. आता हे पाणी आपल्याला काढावं लागणार आहे. रात्रीच काढलं होतं रात्रात. आता हे कसं आहे थोडं होल उडवल्यामुळे तरी पाणी दिसणार एवढं. हे मटेरियल काढले की पूर्ण आपल्याला पाणी इथं दिसणार आहे मित्रांनो. तर हे समोर केलेलं आहे रॅम्प, कारण JCB इथून उतरणार आहे खाली असं, आणि इथं उतरून का नाही हे इथलं हिरीतलं आपले हे मटेरियल काढणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो किती फूट गेली आहे विहीर, अंदाज सांगा. ह्या विहिरीचा असा ह्या बाजूला कठडा आहे, इथं सगळं आपण मटेरियल जे विहिरीतलं आहे ते आपण इथं साठवलेलं आहे मित्रांनो. तर ह्या बाजूने देखील तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. इकडून ही देखील बघा असं दिसतं आहे का पाणी. ह्या बाजूला देखील पाणी आहे बघा. असं देखील आपल्या हिरलं इथं पाणी आलेलं आहे मस्तपैकी. असं स्वच्छ पाणी देखील एकदम स्वच्छ आहे बघा. इकडे दिसतात का ही झरे दिसतात बघा. ह्या बाजूने जी वलं वलं आहे ना इकडून पाणी थोडं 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 पाणी येतं मित्रांनो, पाणी गळतंय ह्या बाजूने ह्या बाजूने. म्हणजे आपल्याला हिरला झरे लागलेले आहेत मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा प्रकारची ही आपली विहीर आहे. आणि इथं देखील बघा, इथं ट्रॅक्टर उभा आहे. ट्रॅक्टरच्या पुढे हे इंजन उभं आहे की आपल्याला इथं लाईट नसल्यामुळे ना ही मोटर पाणी काढण्यासाठी ना ते इंजन, डिझेल आणि इंजनचा वापर करून आपल्याला इथलं पाणी काढायचं आहे सध्या. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला? आता हा शेवटचा टप्पा आहे. ह्यानंतर विहिरीत जवळजवळ आपली 50 फूट जाणारच आहे. 50 फूट विहीर गेल्यानंतर मात्र मित्रांनो, तुम्हाला पण शेवटचा व्हिडिओ आपण दाखवणारच आहे. आता हा एक 10 फूट, 8 ते 10 फूट अजून अजून विहीर राहिलेली आहे आपली. एवढी झाली की मित्रांनो, मग विहीर आपली कंप्लीट होते. म्हणजे ह्या 4 दिवसात ते सगळी किरकोळ कामं जर धरली आपण तर 8 दिवसात ओके होतेलीच असं अंदाज आहे. पावसा पाण्याचं थोडी आपल्याला वड बी दिल्यामुळे बरं वाटायला लागलं जरा, कारण सुरुवात केली त्यावेळेस आपले मित्रांनो पावसाचाच दिवस होते. पूर्ण पावसात आपण विहीर चालू केली होती मित्रांनो. त्यामुळे आता जरा थोडी आपल्याकडे पावसाने वड दिले, आपल्या विहिरीचं काम बी व्हायला लागलं आहे. पाऊस तर पडणं खूप गरजेचंच आहे, परंतु एवढ्या 4-8 दिवसात आपल्याला वड दिलेली आहे, त्यामुळं आपल्या विहिरीचं काम लवकरच होणार आहे मित्रांनो. तर कशी वाटली मित्रांनो विहीर तुम्हाला? आवडले नक्कीच, आवडले असेल तर नक्कीच लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.